नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. भटक्या कुत्र्यांसंबंधी धोरण तयार करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य सरकारांना निर्देश. दुसऱ्या अंतराळ दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या पाणी पुरवठा योजनेचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जलपूजन. शेतकऱ्यांसाठी किसान कॉल सेंटर सुरू करण्याची कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची सूचना. आणि बैलपोळ्याचा सण काल सर्वत्र उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा. आता सविस्तर बातम्या. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना भटक्या कुत्र्यांसंबंधीचं धोरण तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. देशभरातल्या विविध उच्च न्यायालयात अशा प्रकरणांशी संबंधित प्रलंबित याचिका सर्वोच्च न्यायालयात हस्तांतरित करण्याचे आदेशही न्यायालयानं काल दिले. दरम्यान, राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्ली एनसीआर परिसरातल्या भटक्या कुत्र्यांसंदर्भात यापूर्वी दिलेल्या आदेशात सर्वोच्च न्यायालयानं बदल केला आहे. आता फक्त रेबीजग्रस्त किंवा आक्रमक कुत्र्यांनाच श्वान आसरा केंद्रात ठेवलं जाईल. उर्वरित भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करून त्यांना पुन्हा त्यांच्या भागात सोडण्याचे आदेश न्यायालयानं दिले. या कामात अडथळा आणणाऱ्या संघटना किंवा गटांवर कायदेशीर कारवाईचा इशाराही सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. नवीन आयकर कायदा 1 एप्रिल 2026 पासून लागू होणार आहे. संसदेनं संमत केलेलं हे विधेयक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या मंजुरीनंतर कायद्यात रूपांतरित झालं आहे. त्यानंतर ते राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आलं आहे. दरम्यान, ऑनलाईन गेमिंगचा प्रसार आणि नियमन विधेयक 2025ला राष्ट्रपतींनी काल मंजुरी दिली. देशभरात आज दुसरा राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा करण्यात येत आहे. 23 ऑगस्ट 2023 रोजी चांद्रयान 3 या मोहिमेअंतर्गत विक्रम लँडरच्या माध्यमातून प्रज्ञान रोव्हरचं चंद्रावर यशस्वी अवतरण केल्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आर्यभट्ट ते गगनयान, प्राचीन ज्ञान ते अनंत शक्यता हा या वर्षीच्या राष्ट्रीय अंतराळ दिनाचा विषय आहे. यानिमित्त भारतीय अंतराळ संस्था इस्रोच्या वतीनं काल राष्ट्रीय अंतरिक्ष संमेलन घेण्यात आलं. राज्य सरकार सुमारे 1800 भजनी मंडळांना भजन साहित्याच्या खरेदीसाठी 25,000 रुपये अनुदान देणार आहे. गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानिमित्त आयोजित विविध उपक्रमांचा भाग म्हणून ही मदत दिली जाणार आहे. यासाठी आजपासून 6 सप्टेंबरपर्यंत mahaudan.org या संकेतस्थळावर अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध उपक्रमांच्या प्रतिनिधींची काल बैठक घेतली. गणेशोत्सवात लोकसहभाग वाढवण्यासाठी सर्व सरकारी विभागांनी विविध उपक्रम राबवण्याची सूचना शेलार यांनी केली आहे.
सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा रस्ता लिंग समानतेतून जातो, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राष्ट्रीय महिला आयोग तसंच राज्य महिला आयोगाच्या शक्ती संवाद या कार्यक्रमाचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. या उद्घाटन सोहळ्यानंतर वार्ताहरांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी या संवादातून निर्धारित होणारी कार्ययोजना राज्यात राबवण्याबाबत आश्वस्त केलं. ते म्हणाले,
महिलांशी संबंधित विविध कायदे, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, लैंगिक समानता, महिलांवर होणारे अत्याचार अशा सर्वतून जी कार्ययोजना तयार होईल ती कार्ययोजना आम्ही महाराष्ट्रामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
दरम्यान अमृत योजना तसंच आरोग्य विभागासह इतर प्रलंबित सर्व कामं 31 मार्च 2026 पूर्वी शासकीय यंत्रणांनी मिशन मोडवर पूर्ण करावीत, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत या संदर्भातल्या आढावा बैठकीत बोलत होते. दरम्यान मुख्यमंत्री आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर येत आहेत. महापालिकेच्या फारोळा इथल्या पाणी पुरवठा योजनेचं जलपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. या कामाची पाहणी आणि आढावा देखील मुख्यमंत्री घेणार आहेत. शेतकऱ्यांना तातडीनं मार्गदर्शन मिळावं यासाठी किसान कॉल सेंटर सुरू करण्याची सूचना राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी केली आहे. ते काल पुण्यात कृषी विभागाच्या आढावा बैठकीत बोलत होते. शेतकरी केंद्रस्थानी ठेवून सर्व योजना राबवण्याचे स्पष्ट निर्देश भरणे यांनी या बैठकीत दिले. शेतकऱ्यांच्या बांधांवर जाऊन काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं कौतुक केले जाईल, मात्र हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा भरणे यांनी दिला. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार CP Radhakrishnan यांना पाठिंबा द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं नकार दिला आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. आपल्या पक्षाकडून राज्यातल्या मतदार याद्यांचा अभ्यास सुरू केल्याची माहिती पवार यांनी यावेळी दिली. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. बैलपोळ्याचा सण काल सर्वत्र उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढून पूजा करण्यात आली. घरोघरी त्यांना पुरणपोळीचा घास भरवण्यात आला. परभणी जिल्ह्यात गावागावातून वाजत गाजत मिरवणुका काढण्यात आल्या. कातनेश्वर इथं मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यात पारंपरिक पद्धतीनं गोरेगाव इथे कावरखे आणि खिल्लारी हनुमान मंदिर इथे बैलपोळा भरवत विवाह विधीनं पोळा साजरा करण्यात आला. वसमत तालुक्यातील वाई गोरखनाथ इथे आज 23 ऑगस्ट रोजी महापोळा भरणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथेही हरसूल तसंच मुकुंदवाडी भागात पोळ्याची मिरवणूक काढण्यात आली. नागपूर इथे तान्हा पोळानिमित्त 144 वर्षांची परंपरा असलेली काळी आणि पिवळी मारबत बडगा मिरवणूक काढण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर इथे जिगीषा नाट्य सहवासाला कालपासून प्रारंभ झाला. ज्येष्ठ रंगकर्मी सतीश आळेकर यांच्या हस्ते या 2 दिवसीय नाट्य महोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी मिलिंद सफई पुरस्कार अभिनेते अभिजित झुंजारराव यांना प्रदान करण्यात आला. MGM विद्यापीठात सुरू असलेल्या या महोत्सवात नाट्यपुस्तक प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात आलेल्या शास्ती से आझादी मोहिमेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. थकीत मालमत्ता कर तसंच थकीत पाणीपट्टीवरच्या दंडात सूट देणाऱ्या या योजनेला मुदतवाढ दिल्याचं मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलं. नागरिकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन जी श्रीकांत यांनी केलं आहे.
शास्ती से आझादी या योजनेला भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल आपला मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपण केलेल्या विनंती अनुसार शास्ती से आझादी योजनेचा कालावधी 31 ऑगस्ट पर्यंत वाढवण्यात आले आहे. सर्व प्रकारची मालमत्ता करावर आता 95% शास्ती माफी मिळणार आहे. म्हणून आजच या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या थकीत मालमत्ता कर भरावे असे नम्रपूर्वक आवाहन करतो.
छत्रपती संभाजीनगरातल्या शेंद्रा बिडकीन औद्योगिक क्षेत्रात अर्थात ऑरिक सिटीत अनेक कंपन्यांना औद्योगिक भूखंड देण्यात आले आहेत. या कंपन्यांमध्ये खाद्यान्न, कागद, इलेक्ट्रॉनिक्स, रस्ते बांधणी उपकरणं आदी उद्योगांचा समावेश आहे. यामध्ये 200 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असून सुमारे 1000 रोजगार निर्मिती होण्याचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड तालुक्यातील पूरग्रस्तांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं 1 लाख रुपयांची मदत देण्यात आली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काल मुक्रमाबाद या गावाला भेट देऊन पाहणी केली. जिल्ह्यात पुरामुळे 59 गावांमध्ये पशुधनाची हानी झाली आहे. पूर प्रभावित क्षेत्रात पशुधनासाठी लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मृत पावलेल्या व्यक्ती, जखमी व्यक्ती, मृत जनावरं, घरांची पडझड यासारख्या झालेल्या नुकसानीपोटी राज्य शासनानं 23,62,000 रुपयांचं अनुदान मंजूर केलं आहे. लवकरच त्याचं वितरण होणार असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांनी काल दिली. महसूल सप्ताहाच्या निमित्तानं बीड तालुक्यात संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा योजनेअंतर्गत 14,245 लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट अनुदान जमा करण्यात आलं आहे. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या मार्गदर्शनात विविध उपक्रम राबवून महसूल सप्ताह घेण्यात आला. केंद्र आणि राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्यापक प्रमाणावर अभियान राबवण्याचं आवाहन जालन्याच्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा परिषदेतल्या विभाग प्रमुखांच्या बैठकीत काल त्या बोलत होत्या. जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी मिन्नू PM यांनी कार्यालयीन परिसरात राबवलेल्या प्लास्टिक बंदी उपक्रमाची जिल्ह्यात सर्वत्र अंमलबजावणी करण्याची सूचना त्यांनी केली. छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीच्या प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगानं मान्यता दिली आहे. याबाबत 4 सप्टेंबरपर्यंत सूचना आणि हरकती नोंदवता येणार आहेत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण इथल्या जायकवाडी धरणात सध्या सुमारे 49,000 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक सुरू असून 47,000 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग सुरू आहे. यामुळे बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यात राक्षसभुवन इथल्या शनी मंदिराला पाण्याचा वेढा पडला आहे. हवामान. राज्यात मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट दिला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भटक्या कुत्र्यांसंबंधी धोरण तयार करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य सरकारांना निर्देश. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या पाणीपुरवठा योजनेचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जलपूजन आणि शेतकऱ्यांसाठी किसान कॉल सेंटर सुरू करण्याची कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची सूचना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.